नमस्कार मित्रांनो, आज आहे माझ्या माहेरची yatra, म्हणून मी निघाले आहे माझ्या माहेरी. yatra म्हणलं की गावाकडे जायची एक वेगळीच ओढ असते, कारण गावची yatra म्हणलं तर गावच्या माहेरवासनी आपल्या माहेरी येत, सर्वांची खुशाली कळते. आज आम्ही गाडीवरून पुणे ते सातारा प्रवास केला. आज आम्ही सकाळी बरोबर 10 वाजता घरातून बाहेर पडलो. सकाळी सकाळी एवढी थंडी होती, त्यामुळे उठायलाही उशीर झाला. बॅग वगैरे आवरण्यात वेळ गेल्यामुळे नाश्ता करायलाही वेळ मिळाला नाही. खेडशिवापूरचा टोल नाका पास केल्यानंतर मग दिसली आम्हाला हायवेलाच महाबाराची मिसळ. मग म्हणलं नाश्ता तरी करावा, म्हणून मिसळचा आस्वाद घेऊन पुढचा प्रवास सुरू केला. त्यानंतर पुढे आल्यावर भर उन्हामध्ये एक बाई पेरू आणि चिकू विकत होती. तिच्याकडून थोडे पेरू घेतले आणि मग आम्ही थेट आलो घरी. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की घरी म्हणजे नेमकं कुठे, तर पुण्यापासून जवळच असणाऱ्या सातारा जिल्ह्यातील काशीळ माझं गाव आणि आज काशीळ गावचीच yatra आहे. तर आज होता यात्रेचा पहिलाच दिवस, त्यामुळे सगळे पाहुणे रावळे येत होते. घरी माझ्या बहिणीची लहान मुलगी पिकूही आली होती. तिच्या हावभावानी सगळ्यांचं अगदी लक्ष वेधून घेतलं होतं. त्यानंतर माझ्या आईने आणि नवीनच लग्न झालेल्या माझ्या भाऊजेने पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या. गरम गरम पुरणपोळी आणि ताज्या ताज्या दुधामध्ये तुपाची धार सोडली. आहा हा हा, जेवणाचा काही